शिवसेनेकडून दोन वेळा आमदार राहिलेले रमेश कुथे यांनी अखेर शिवसेना पक्षात घर वापसी केली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना सोडत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. सहा वर्षानंतर भाजपला सोडचिठ्ठी देत गोंदियाचे माजी आमदार रमेश कुथे यांनी आज मुंबईत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून घर वापसी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेश झाला. रमेश कुथे हे एकोणावीसशे पंच्याण्णव आणि एकोणावीसशे नव्याण्णव अशा दोन वेळा शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक जिंकले होते. त्यानंतर मात्र दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना काँग्रेस पक्षाचे गोपालदास अग्रवाल यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. दोन हजार एकोणावीसमध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना जय MAHARASHTRA करत भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते राज्यातील भाजप नेत्यांवर नाराज होते. मध्यंतरी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली होती. त्यावेळी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा होती, पण त्यांनी शिवसेना ठाकरे गटात घर वापसीचा निर्णय घेतला असून त्यांचा आज मुंबईत पक्षप्रमुख झाल्यानंतर गोंदियात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.